आमच्या मंडळाचं नाव आहे नवतरुण मित्र मंडळ. मंडळाचं हे 38वे वर्ष आहे. तसेच आम्ही मंडळाच्या माध्यमातून प्रतिवर्षी म्हणजे आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. जसेच ज्येष्ठ नागरिकांचं हे असेल, मेडिकल कॅम्प असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असेल, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. यावर्षीचा आमचा गणेशोत्सव आम्ही डोळ्यासमोर ठेवून, महाराष्ट्राची परंपरा ही थीम आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्या अनुषंगाने आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आता आपल्या सगळ्यांना माहितीच असेल महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, स्त्रियांच्या बाबतीत काय घडत आहे. त्या दृष्टीने आम्ही जे स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत त्यासाठी आम्ही आमच्या या कटआउटच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या दृष्टीने आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की जे पण आता स्त्रियांवरती अत्याचार आहेत, होत आहेत, ते कुठेतरी थांबले पाहिजेत आणि त्यासाठी कठोर पावले ही उचलली गेली पाहिजेत. हा आमच्या मंडळाचा हेतू आहे यामागचा.
आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या देशामध्ये जी अशी गंभीर परिस्थिती आहे त्यावर खरोखर सरकारने असं आता लक्ष दिले पाहिजे. अशा हरामखोरांना लवकरात लवकर अशी शिक्षा देऊन त्यांना कठोर अशी शिक्षा करून सर्वांना असं हाक पाडलं पाहिजे, भीती वाटली पाहिजे की शिक्षा अशी झाली पाहिजे, असा काही कोणी गोष्टी कोण केलाच नाही पाहिजे, असं काही गोष्टी असं आम्हाला वाटतं.
11 दिवसांमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे उपक्रम आपण या ठिकाणी केले?
आम्ही लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांचे डान्स, रेकॉर्ड डान्स, परत भजनं असतात, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि ड्रॉइंग, हस्ताक्षर स्पर्धा, अशा विविध प्रकारच्या आम्ही स्पर्धा आयोजन करतो.
निबंध स्पर्धा,
या वयस्कर लोकांसाठी काही वस्तू अशा आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांसाठी असं आणखी महिलांसाठी वैद्यकीय तपासणी झालेली आहे.
वैद्यकीय तपासणी सुद्धा
असे आम्ही 11 दिवस नेहमी आमचा शेड्यूल फिक्स असतो.
विसर्जनाचं नियोजन कशा प्रकारे केलं आहे?
विसर्जनचं नियोजन म्हणजे दरवर्षाप्रमाणे आमची 5ला महाआरती झाल्यानंतर आम्ही 5:30ला निघतो इथून. 5:30 ते 10, 10:30 पर्यंत आमचा सामनगरला तलावाला विसर्जन होतं.